ही विकास कामं मंजूर करण्यासाठी किती खेपा मी mumbai ला मारले असतील हे माझं मला माहिती. आता जे बोलतायत ज्ञानदेव पवार, विकास कामं माझ्या कारकिर्दीत झाली, त्यांनी एका तरी टेबलचं नाव सांगावं जिथनं ही कामं हलतात किंवा कुठनं कामं हलवली जातात किंवा mumbai ला कुठल्या कामासाठी गेले होते मंत्रालयात, यासाठी त्यांनी सांगावं. लक्षात. तर ही कामं करण्यासाठी शेकडो ट्रिपा मी मारल्या आहेत. दिवस दिवस तिथे उभे राहिलेलो आहे मी मंत्रालयात जाऊन आणि भरपूर मी पायपीट केलेली आहे. तर आता mahad नगरपालिका उदाहरण घ्या. mahad नगरपालिका ही कधी शिवसेनेची नव्हती आजपर्यंत आणि होणारही नाही. हां, तर mahad नगरपालिकेमध्ये आज कामं चालू आहेत. mahad नगरपालिकेमध्ये पाण्याची योजना चालू आहे. mahad नगरपालिकेमध्ये ST प्लॅनचं काम चालू आहे. mahad नगरपालिकेमध्ये रस्त्यांची कामं चालू आहेत. mahad नगरपालिकेमध्ये पाण्याची योजना चालू आहे. हां, मग हे सगळं कायसाठी चाललेलं आहे हे लक्षात येतं नाही येत ना. mahad नगरपालिकेत कामं चालतात, म्हसळा नगरपालिकेत कामं चालतात, mangaon नगरपालिकेत काही वेगळी नाही आलेली ही कामं मंजूर करायला आणायला. शेवटी अर्थकारण असतं सगळीकडे, लक्षात ठेवा. हां.